प्रतापगडच्या पायथ्याशी खान आ प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण. शिवाजी राजा चक्रांतीची, शिवाजी राजा चक्रांतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करील काय कल्पनी युक्ती जी रजी जी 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 जी, करील काय कल्पनी युक्ती जी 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 जी. खा खानाच्या भेटीसाठी महाराजांनी सुंदर शामिया उभारीला होता. भेटीसाठी छान उभारीला नक्षीदार शामियाना, भेटीसाठी छान उभारीला नक्षीदार शामियाना. आणि अशा शामियानात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सयबंड त्यात संगतीला, शिवबात संगती मोहाला. जीवमाला नावाचा एक डोंगारी होता, मत्यात होता जीवबात संगती मोहाला. राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जा आओ. खाना हाक मारितो हजरी, खाना हाक मारितो हजरी, रोखून रोखून नजर गैरी, जिरा जिरा रजी जी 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 हा जिरा रजी जी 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 जी. आपला राजा काही कच्च्या गुडघे खेळत होता. राजा थोर बात त्याची न्यारी, राजा थोर बात त्याची न्यारी, चित्त्याची सावध भारी, जिरा जिरा रजी जी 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 हा जिरा रजी जी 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 जी. राजाला आलिंगन दिले आणि दगा केला. खान डावी मान मानाला कटरीचा वार त्याने केला, खरं खरं आवाज झाला, चिल चिलखत होता अंगाला. खामाच्या वाढ वार फुला फुका गेला. गच्चे युद्ध झाल झाले, रक्त सांडले, पाप सारे गेले. ला हिच्या मांडला धाट जी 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 जी. Thank you.